शेअर मार्केटमध्ये हजारो कंपन्या लिस्टेड आहेत, पण सगळ्याच आपल्याला नफा कमवून देतात का? नाही. मार्केटमध्ये फक्त इन्व्हेस्ट करून चालत नाही, तर चुकीच्या स्टॉकपासून, चुकीच्या कंपन्यांपासून दूर राहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जर सुरुवातीलाच जर चुकीच्या स्टॉकमध्ये investment करण्यात आली तर पैसे झिरो व्हायला वेळ लागत नाही. तर नमस्कार मित्रांनो, मी अनिता आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की बिगिनर जे आहेत, स्टॉक मार्केटमध्ये नव्यानं सुरुवात करत आहेत, त्यांनी कोणत्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करू नये किंवा त्यामध्ये गुंतवणूक करण्याचं टाळावं, की ज्यामुळं भविष्यामध्ये होणारा जो तुमचा तोटा आहे तो या ठिकाणी वाचेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवरती फायनान्स आणि स्टॉक मार्केटचे नवनवीन व्हिडिओ बघत असतो, तेही अगदी सोप्या भाषेत. चला तर मग सुरुवात करूया.
Beginner इन्व्हेस्टरने घेऊ नयेत किंवा गुंतवणूक करू नयेत असे सहा प्रकारचे Stocks आज आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये सुरुवातीला आहे पेनी स्टॉक. आता बघा, पेनी स्टॉक म्हणजे काय की साधारणतः एक रुपयापासून दहा ते वीस रुपयापर्यंतचे जे Stocks आहेत त्यांना पेनी स्टॉक म्हटलं गेलं आहे. म्हणजे सरळ सरळ स्वस्तामधले शेअर्स. आणि नवीन जे लोक आहेत ते लवकर याच्याकडे अट्रॅक्ट होतात, कारण असं वाटतं की कमी पैशामध्ये जास्त शेअर्स खरेदी करायला मिळतात. पण ह्या स्टॉकपासून सुरुवातीला दूर राहिलेलंच कधीही चांगलं, कारण याच्यामध्ये एकतर ऑपरेटर मॅनिप्युलेशन खूप जास्त प्रमाणात होतं, त्याचबरोबर व्हॉल्यूम या ठिकाणी कमी असतो, त्यामुळे या शेअरमध्ये पैसे जे आहेत ते अडकण्याची जास्त शक्यता असते, बरोबर. म्हणजे खूप जास्त रिस्क म्हटलं गेलेलं आहे पेनी स्टॉकमध्ये गुंतवणूक करणं म्हणजे, ठीक आहे. त्यामुळे सुरुवातीला याच्यापासून थोडं दूर राहिलेलंच बरं. पेनी स्टॉकबद्दल मी फार काही बोलत नाही आहे, कारण पेनी स्टॉकवरती मी एक ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे पेनी स्टॉकची, ती तुम्ही चेक करू शकता, ठीक आहे. त्यानंतर बघा पुढचं म्हणजे काय आहे की अननोन किंवा लो क्वालिटीच्या स्मॉल कॅप कंपन्या. आता बघा, एखादी कंपनी आहे आणि त्याबद्दल तुम्हाला काहीच माहिती नाही, म्हणजे तुम्ही एकदम अननोन आहात, बरोबर, त्या कंपनीबद्दल, ती कंपनीचा बिझनेस काय आहे, कशा पद्धतीने काम करते, काहीच तुम्हाला माहिती नाही आहे आणि अचानक कोणीतरी तुम्हाला म्हटलंय किंवा कुठेतरी तुम्हाला वाटले की ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करावी, तर हे एकदम चुकीचं आहे. जोपर्यंत तुम्हाला त्या कंपनीबद्दल फारशी माहिती नाही आहे तोपर्यंत कुठल्याही कंपनीमध्ये गुंतवणूक करणं टाळावं. त्याचबरोबर लो क्वालिटीच्या ज्या स्मॉल कॅप कंपन्या आहेत, ज्यांचं बिझनेस मॉडेल वीक आहे, बरोबर, त्याच्यामध्ये प्रॉफिट किंवा ग्रोथ फारसं दिसत नाहीये, पण न्यूजवरती काय होतात, त्यांच्या जे शेअर प्राइजेस त्या खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतात, बरोबर. आणि अचानक बरेच लोक काय होतात की त्या शेअरच्या प्राइजेस, वाढत्या प्राइजेस बघून काय होतात की त्याच्यामध्ये अट्रॅक्ट होतात आणि टॉपला बाय करतात शेअर आणि अडकतात. मग अशा कंपन्या काय होतात की जशा वरती जातात ना फास्ट, तशाच त्या खालीसुद्धा येतात त्यांच्या ज्या प्राइज आहेत त्या, आणि खूप लोकांचा त्यामध्ये लॉस होतो. आणि जास्तीत जास्त माहिती आहे का, जे नवीन आहेत ना मार्केटमध्ये ते जास्त अडकतात अशा कंपन्यांमध्ये, त्यामुळे या कंपन्यांपासून पण दूर राहिलेलं कधीही चांगलं. त्याचबरोबर बघा पुढचं म्हणजे काय आहे की पंप अँड डम्प स्टॉक्स म्हणजे काय की अचानक त्यांच्या प्राइजेस खूप वरती जातात आणि अचानकच खूप खाली येतात, बरोबर. आणि हे कुणाकडून केलं जातं? ऑपरेटरकडून, म्हणजे प्राइजेस वरती नेणं आणि खाली आणणं. बऱ्याच वेळेला काय होतं की सोशल मीडियाचे वेगवेगळे ग्रुप्स असेल, टेलिग्राम असेल, यूट्यूब असेल, व्हॉट्सॲप असेल, तर अशा ग्रुपवरती काय केलं जातं, सजेशन दिलं जातं स्टॉकच्या बाईंग आणि सेलिंगचं, आणि त्याच्यानुसार काय केलं जातं, त्याला त्या स्टॉकला वरती नेल्या जातात त्याच्या प्राइजेस, आणि रिटेल जे इन्व्हेस्टर आहेत ते त्याच्यामध्ये अडकतात. मग टॉपला बाय करतात आणि तिथून पुढे तो शेअरच्या प्राइजेस खाली यायला सुरुवात होते आणि मग काहीच करता येत नाही. कधी कधी लोक सेल करायचा पण विचार करतात की आपण लॉस बुक करू, पण तो सुद्धा करता येत नाही, कारण त्याला कंटिन्युअसली काय होतं, लोअर सर्किट लागते, असं सुद्धा होतंय. त्यामुळे हे पंप आणि डंप जे होणारे स्टॉक आहेत जास्तीत जास्त म्हणजे खूपच त्याच्या किमती वरती जातात, अचानकच खूपच खाली येत आहेत, तर असे ते स्टॉक्स असतात, बरोबर. त्यांच्यापासून कधीही दूर राहिलेलं बरं. म्हणजे वारंवार त्याला काय होतंय, कधी अप्पर सर्किट लागतंय तर कधी लोअर सर्किट लागतंय, कधी अप्पर सर्किट कधी लोअर सर्किट, ठीक आहे. त्यानंतर पुढचं बघा, तो म्हणजे हाय डेप्थ कंपनीज, म्हणजे अशा कंपन्या की ज्याच्यावरती खूप जास्त प्रमाणामध्ये कर्ज आहे, त्या कंपन्यांपासून पण दूर राहिलेलं कधीही चांगलं. कारण की ह्या कंपन्यांचं काय होतंय की त्यांचं जे काही नफा असेल तो कंपनीची ग्रोथपेक्षा कर्ज फेडण्यामध्ये जास्त ते कंपनी काय होते, बिझी आहे असं आपण त्याला म्हणू शकतोय. म्हणजे एकदा कर्जात बुडाली ती कंपनी की तिला रिकवर व्हायला खूप वर्षे लागू शकते, म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये कर्ज असेल तर अशा कंपन्यांपासूनही थोडं दूर राहिलेलं कधीही चांगलं. त्यानंतर बघा की लॉस मेकिंग कंपनीज, म्हणजे वर्षानुवर्षापासून कंपनी प्रॉफिटमध्येच येत नाही, पाच वर्ष झाले, दहा वर्ष झाले, बरोबर. आणि त्या कंपनीमध्ये मग उगाच आपण आशेवर राहण्यात काही अर्थ आहे का?
कारण की आपल्याला त्या एका कंपनी साठी किंवा त्या एका कंपनीमध्ये गुंतवणूक केली तरच आपला फायदा होईल असं आहे का? नाही. हजारो कंपन्या आहेत मार्केटमध्ये, त्यामुळे अशा कंपन्या आपण सोडल्या तर आपल्या फायद्याचंच आहे. म्हणजे उगाचच कशाला त्या कंपनीच्या मागे लागायचं आशेवरती की नाही कंपनी फायद्यात येईल, प्रॉफिटमध्ये येईल, बरोबर ना. म्हणजे होप बेस्ड investment करणं म्हणजे एक
जुगार खेळण्यासारखं आहे असं आपण त्याला म्हणू शकतो, बरोबर. त्यामुळे खूप कंटिन्यू लॉस करणाऱ्या कंपन्या असेल तर त्यांच्यापासून पण दूर राहिलेलं कधीही चांगलं. त्यानंतर बघा
कॉर्पोरेट गव्हर्नन्स इश्यू असेल, म्हणजे काही फ्रॉड असेल किंवा सेबीचे ॲक्शन घेतलेल्या असेल त्या कंपनीवरती, वारंवार अशा गोष्टी घडल्या की मग काय होतं की त्या कंपनीच्या मॅनेजमेंटवरचा विश्वास पण कमी होतो लोकांचा, बरोबर.
अशा कंपन्यांमध्ये पण गुंतवणूक करणं
म्हणजे काय आहे, खूप रिस्की आहे, म्हणजे कॅपिटल तुमचं झिरोसुद्धा होऊ शकतं
अशा कंपन्यांमध्ये गुंतवणूक करून, ठीक आहे. I hope तुम्हाला हे कळालं असेल की मला नेमकं काय म्हणायचं आहे. तर बघा आता बरेच लोक असे आहेत की
ते म्हणू शकतात की कोणीतरी पेनी स्टॉकमध्ये किंवा अशा काहीतरी कंपन्यांमध्ये शॉर्ट टर्म ट्रेडिंग करून पैसे कमवले असतील काही काळासाठी, त्याचे काही थोडेफार उदाहरणही असतील. पण मला एक म्हणायचं आहे की ह्या ज्या कंपन्या आहेत, एवढ्याच कंपन्या मार्केटमध्ये आहेत का ह्याच प्रकारच्या? नाही, हजारो कंपन्या मार्केटमध्ये आहे. तर मग आपण यांच्यापासून दूर राहिलेलं कधीही चांगलं, बरोबर ना. आणि एकतर जर सुरुवात करत असाल तुम्ही मार्केटमध्ये, तुम्ही नवीन असाल तर हे एकदम योग्य आहे की तुम्ही अशा कंपन्यांपासून दूर राहणं, एका चांगल्या ज्या फंडामेंटली स्ट्रॉंग कंपन्या आहेत त्याच्यामध्ये गुंतवणूक करणं कधीही फायद्याचं.
I hope सगळे पॉईंट्स तुम्हाला क्लिअर झाले असतील. मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजे यापुढे जे येणारे व्हिडिओ असेल त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. पुन्हा भेटूया अशाच फायनान्स किंवा स्टॉक मार्केटच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी इन्व्हेस्टिंग.